नमस्कार, मी दीपाली पुन्हा एकदा आपणा सर्वांचे आपल्या या Dipali Kitchen Swad या चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर या ठिकाणी मी तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकता. आणि ही साडी पाहून काही जणांना लक्षात आलंय का, काही आठवलंय का? तर क्रेझी फुडी रंजिताताई यांच्या कार्यक्रमामध्ये लकी ड्रॉमध्ये मला ही साडी गिफ्ट मिळालेली आहे आणि भरपूर वेळा ह्याच्या अगोदर मी ही परिधान केलेली आहे. तर आत्ताही मी एका कार्यक्रमाला चाललेले आहे, म्हणजे होम मिनिस्टरचा पैठणीचा कार्यक्रम आहे. तर तिथे जाणार आहे माझ्या मैत्रिणीबरोबर. तर तुम्ही पण चला आणि तिथे गेल्यानंतर तुम्हीही एन्जॉय करा, मीही एन्जॉय करते. चला.
फायनलला जा तुम्ही. नाही, फायनल उद्या. आज पण इथे ज्या निघतील ना त्या फायनलला उद्या खेळायला. तुम्ही जिंकायचंय. काय माहिती म्हणायचं नाही. Be positive.
हा व्हिडिओ काढते.
चालू करतील ते संतोष पण नाही काय ते.
तर आत्ता या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत टँक रोडला. तर टँक रोडला होम मिनिस्टरचा कार्यक्रम आहे आणि माझ्याबरोबर माझी मैत्रीण सुकेशनी आहे, उमा आहे, उमा हाय कर. तर चला, तुम्ही एक्सायटेड आहेत ना खेळण्यासाठी वगैरे? आता चला आतमध्ये जाऊन पाहूया कोणकोणते खेळ आहेत. तर ही भरपूर सारी लाईन आहे, तुम्ही पाहू शकता, पुढे पण आहे. आतमध्ये गेल्यानंतर आम्ही पाहणार आहोत आम्हाला कोणत्या खेळामध्ये सहभागी होता येईल, त्या खेळामध्ये आम्ही सहभाग घेणार आहोत आणि भरपूर एन्जॉय करायचा आहे. हो हो चला.
अंडी
आणि सर्व अतिथीगण, सर्व मान्यवर यांच्या उपस्थितीमध्ये आजचा हा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे आणि त्या निमित्ताने तुम्ही सर्वजण या ठिकाणी खेळणार आहेत. सगळ्यात पहिला महत्त्वाच्या सूचना देतो की पहिली महत्वाची सूचना म्हणजे तुम्हाला सगळ्यांना मोठं कुपन दिलेलं आहे.
तुझा किती आहे लास्टचा नंबर? दोनशे.
तुमच्या सगळ्यांना या ठिकाणी एक मोठंवाली पावती दिलेली आहे, ती पावती
यार, आपण एका टीम मध्ये येणार. तुझं ग?
तसंच आहे.
खेळासाठी आहे आणि कार्यक्रमाच्या शेवटी बक्षिसासाठी.
दोनशे किती आहे? एका टीम मध्ये येणार आपण.
तर त्या पावतीच्या पाठीमागे तुम्हाला रजिस्ट्रेशन नंबर दिलेला आहे, त्या नंबर प्रमाणे मी तुम्हाला खेळायला बोलवणार आहे.
ऐक ऐक, रूल्स आहे.
खेळल्यानंतर ज्या जिंकतील त्या उद्या फायनलला जातील. त्या सोळा तारखेला उद्या फायनल या ठिकाणी याच मैदानावर सायंकाळी पाच वाजता सुरू होणार आहे. त्यामध्ये पहिलं बक्षीस आहे स्कूटर, दुसरं बक्षीस आहे फ्रीज आणि तिसरं बक्षीस आहे वॉशिंग मशीन. आता मग बाकीच्यांनी काय करायचं? काय टाळ्या वाजवायच्या फक्त नाही ना. मग बाकीच्या सगळ्या टाईमनी काय करायचं? आऊट झाल्यानंतर इथे आमचे योगेश भाऊ बसलेले आहेत, त्या ठिकाणी स्टॅम्प घेऊन जायचा, पावतीवर स्टॅम्प मारायचा आणि बसायचं. मग कार्यक्रमाच्या शेवटी तुम्हाला आपण देणारी एक सुंदरशी प्रेमाची भेट, ती म्हणजे साडी. त्यामुळे आऊट झाले म्हणून नाराज. हे बघा, लव्ह मॅरेज करा, असं करा, एकीने बसायचंय, एक जण बैठेंगे. लव्ह मॅरेज बोललं की असं, हे लव्ह मॅरेजची निशाणी आहे. करा हो ताई, हा लव्ह मॅरेज लागले गुडघे दुखायला. आता स्कूटर पाहिजे तर एवढं तर केलं पाहिजे ना. हे झालं लव्ह मॅरेज. काल होतं ना, काय होतं काल? हा व्हॅलेंटाईन डे होता ना. हा तुमचा सगळ्यांचा दिवस होता, आमचा नव्हता वाटतं, सगळ्यांचाच आहे, रोजच प्रेमाचे दिवस. हा झाला अरेंज मॅरेजचा सिम्बॉल आपला, सॉरी लव्ह मॅरेजचा. आता अरेंज मॅरेज हे बघा, करा, हा अरेंज मॅरेजचा सिम्बॉल आहे. दिसला सगळ्यांना? ओके, लव्ह मॅरेज. व्हॉलेंटियर ताई लक्ष द्या, हे हे व्हॉलेंटियर अरेंज मॅरेज. आता डिवोर्स, हा डिवोर्स आहे. हा ठरवा, बोटाला बोट नाही पाठीला पाठी लावायचे. हा त्या मावशीला हळू फिरवा. हा झाला डिवोर्सचा प्रकार. ओके, हा आता खेळ लक्षात ठेवा. हा खेळ काय आहे सांगतो. व्हॉलेंटियर ताई लक्ष द्यायचा, अर्ध्यांनी इकडे लक्ष द्या, अर्ध्यांनी इकडे. जोपर्यंत मी ओव्हर बोलत नाही तोपर्यंत आहे त्या पोझिशन मध्ये तुम्ही थांबायचं. आता इथे डीजे वाले दादा गाणं लावणार, त्यावेळी जोडी जोडीने डान्स करायचा, जोडीने. आता गाणं सुरू झालं ना की जोडीने डान्स करायचा. आपले सामने वाले जो भी है उनको लेके डांस करना है, कपल डांस. सब लोग कपल्स है यहाँ पर. तो यहाँ पर जब मैं गाना रुकाऊंगा और मैं एक्शन बोलूंगा तो आप लोग कोई भी एक्शन कर लो. ये तीनों में से कोई भी एक्शन कर सकते हैं, लव मैरिज, अरेंज मैरिज या डिवोर्स, कोई भी एक्शन आपको करना है. फिर वहां पर से एक पर्ची निकाली जाएगी, जो हमारे दीपक साहब है वो पर्ची निकालेंगे. अगर समझो पर्ची में आ गया डिवोर्स और जितने लोगों ने ऐसा डिवोर्स किया है वो सब लोग आउट हो जाएंगे. एक ट्रायल लेते हैं, ट्रायल, हाँ ट्रायल, हाँ चलो डीजे वाले दादा प्रणय भाऊ, चला डांस.
सागरी फिरतीची दौलत न्यारी, पारू मासली हाय तू सोन्यावानी.
वाह,
भान फिरमाच्या लाटेवरी संग येशील का तू मंगलेदारी? इश्काची नौका दर्यावरी मुंबईच्या किनारी.
हिंदी पण लावा प्रणय, हिंदी हिंदी पण लावा परदेशीचा वेगळे असेल सांगितलं.
इश्काची नौका दर्यावरी मुंबईच्या किनारी.
हा नाचो,
इश्काची नौका दर्यावरी.
स्टॉप, हा ऍक्शन, कोई भी ऍक्शन कर लो. ये ट्रायल है क्या? ऍक्शन करायची, ऍक्शन कोणती पण ऍक्शन करायची.
कोळंबकर.
हा आता समजा मी सांगितलं लव्ह मॅरेज, तर जेवढ्यांनी लव्ह मॅरेज केलेत ना ते सगळे आउट.
तमाले मॅडम ऊपर आओ. मॅडम.
पण जोपर्यंत मी ओव्हर बोलत नाही तोपर्यंत बाकीच्यांनी उठायचं नाही, नाही तर आम्ही तुम्हाला पण आउट करणार.
साक्षी, साक्षी मॅडम.
आम्हाला कसं कळणार कोणी काय केलं ते? जोपर्यंत आउट झालेल्यांना मी तिकडे पाठवत नाही ना तोपर्यंत बाकीच्यांनी त्याच पोझिशन मध्ये थांबायचं. चलो आता सुरू खेळ खरा. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती, बोलो जय श्रीराम, जय जय श्रीराम.
इथून बघा ऐका ना, इथे एखादी चेअर घेऊन बसला तर होईल. हा.
भारतीय जनता पार्टीचा. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या परिवाराचे आपण सदस्य बनायचे. डान्स वाले प्रणय, डान्स वाले उडती गाडी,
माझे नावाचं काढशील का?
डान्स सुरू. जे आउट होतील त्यांनी तिकडे जायचं, तिकडे लाईन करायची आणि पावतीवर स्टॅम्प मारून घ्यायचा. व्हॉलेंटियर ताई आउट झालेला तिकडे पाठवायचे. स्टॉप, ऍक्शन करा, कोणती पण ऍक्शन करा. चला असे थांबा, सगळ्यांनी लक्ष द्या, व्हॉलेंटियर सगळे लक्ष द्या. हा जाणे दो, खेळायचं नाही, जाऊन तिथे स्टॅम्प. हा स्टॅम्प मारा आता, तिथे स्टॅम्प मारा, स्टॅम्प ले लो उधर जाके, स्टॅम्प ले लो. हा बरं ठेवा, खेळा खेळा खेळा, खेळू द्या खेळू द्या खेळू द्या खेळू द्या. हा चला ओके. हा व्हॉलेंटियर लक्ष द्या, जोपर्यंत ओव्हर बोलत नाही, आउट झालेल्यांना बाहेर काढत नाही तोपर्यंत दुसऱ्याने उठू नका. काढा सर. हा बघूया आता कोणाला. न्यायाधीश महाराज हा, घ्या देवाचे नाव. थांबा सगळे तसेच, हलू नका कोणी.
Divorce.
Divorce. हा हे बघा डिवोर्स. थांबा, हलू नका, बाकीचे बसा, बाकीचे बसा. डिवोर्स. चला आउट, आउट झालेला ना पाठवा तिकडे. चला तिकडे कोण आउट झाला उभे करा कोणतरी, कॅट घेऊन ये लवकर. चला आउट झालेले जा तिकडे, स्टॅम्प मारायचं आणि जागेवर बसायचंय. सर परत चिठ्ठी टाका ती. हा चलो म्युझिक. उठा परत गाणं. हा हा व्हेरी गुड प्रणय. हॅलो नाचो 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 नाचो, क्या बात है. अरे जोश में नाचो, कपल डांस चाहिए. स्टॉप. ऍक्शन. कोणती पण ऍक्शन करा, कोणती पण ऍक्शन करा. हा करा कोणती पण ऍक्शन. हा हा काय दिवस घेताय दोघी? माझ्या नवऱ्याने हा खेळ पाहिला तर काय म्हणेल, मलाच बदलतील. हा आमच्या बायकांना शिकवतो वेगवेगळे खेळ. छान पण व्हेरी गुड. हा खेळ आहे शेवटी, आहे की नाही? हा यस, काळा चिठ्ठी आहे. बघूया आता काय आहे. व्हॉलेंटिअर लक्ष द्या, आउट झालेले आहे, बाकीच्यांनी लगेच उठायचं नाही ओव्हर बोलल्याशिवाय.
Arrange marriage.
Arrange marriage, हे बघा इकडे. हा उठू नका, उठू नका, उठू नका, वही पोझिशन सोडू. चला अरेंज मॅरेज, आउट झालेले ना पहिले जाऊ दे. अरेंज मॅरेज चला. हा आउट झालेले पहिले जाऊ द्या. पत्ते घ्या, पत्ते घ्या. बघा हे यांच्याकडून पत्ता घ्या. हे टी शर्ट वाले आहेत ना, सरिता आणलेले, त्यांच्याकडून पत्ता घ्या. पत्ता नसेल तर स्टॅम्प मिळणार नाही. आउट झालेले पहिले जाऊ द्या. चला बजाओ डफली बजाओ. अरे नाचो, सरगम फिल्म का गाना है ये. हाँ क्या बात है. जरा एक राऊंड राऊंड. हा आउट झालेल्यांना जाऊ द्या पहिला. चला आउट झालेल्या जागेवर बसा. कार्यक्रमाच्या शेवटी काढणार आपण लकी ड्रॉ आणि त्या लकी ड्रॉ मधल्या विजेत्यांना मिळणार पैठणी. तीन भाग्यवान लकी ड्रॉ काढणार आणि विजेत्यांना मिळणार पैठणी. चला स्टॉप ऍक्शन. हा आउट झालेल्यांना जाऊ द्या पहिले. हा ठरवा काय करायचंय ते. व्हॉलेंटियर्स ताई लक्ष ठेवा, लक्ष द्या. पाहूया आता ताईंनी काय काढलंय.
चिठ्ठी तिकडे काढतायत ना ते. हा.
Arrange marriage.
परत अरेंज मॅरेज आलेलं आहे. चला हे बघा इकडे, बाकीचे उठू नका, बाकीचे उठू नका, नाही आम्हाला कळणार नाही. हा चला, अरेंज मॅरेज वाले जाऊ द्या, आउट झालेले जाऊ द्या, चिठ्ठी घ्या. हे बघा तिथे स्वरिताचं पिवळ्या कलरचं घातलंय ना त्यांनी जॅकेट, त्यांच्याकडून घ्या. हा बाकीचे घ्या जवळ, या जवळ जवळ या. हा छो चिठ्ठ्या परत टाका त्याच्यामध्ये, मिक्स करा. अभी राजेश खन्ना, क्या बात है. हा अच्छा आ जाओ. देखो मीरा ठाकुर जी आ गए, चले आओ बोले तो मीरा ठाकुर जी आ गए. हाँ thank you, stop action. हा व्हॉलेंटियर ताई लक्ष द्या बाहेरून सगळ्यांनी. हा घ्या देवाचं नाव. उरलेले आहेत तर जाणार मग नंतर फायनलला, पण पहिल्या त्याच्या अगोदर किती उडतायत ते पाहूया. आउट झाले की स्टॅम्प मारून घ्यायचा, म्हणजे शेवटी तुम्हाला साडी भेट मिळणार आहे. हा पाहूया काय आहे चिठ्ठीमध्ये. सगळे कसे देवासारखे शांत आहेत.
Love marriage.
Love marriage, बाकीचे थांबा, बाकीचे थांबा, लव्ह मॅरेज वाले जाऊ द्या. लव्ह मॅरेज चला उठा. लव्ह मॅरेज, लव्ह मॅरेज वाले एवढे. हा काल व्हॅलेंटाईन डे साजरा केला. बाकीचे हलू नका, बाकीचे हलू नका. व्हॉलेंटियर ताई लक्ष द्या. लव्ह मॅरेज वाल्यांना पहिले जाऊ द्या, पहिले लव्ह मॅरेज वाले जाऊ द्या. कालचा दिवस आज साजरा केला वाटतंय. सुंदर सुरुवात भारतीय जनता पार्टीच्या वतीने सन्माननीय नेते, सन्माननीय महाराष्ट्र प्रदेश कोषाध्यक्ष आणि सर्वांचे लाडके कार्यक्षम खासदार मिहिरभाई गोलेचा यांच्या हस्ते करण्यास सुरुवात केला. खेळ वहिनींचा होम मिनिस्टर. अरे फायनलला गेला, जरा जोर जोर. Thank you thank you thank you. चला या इथे समोर या पटकनमध्ये या तुम्हाला बक्षीस जिंकायची संधी आहे, स्पेशल बक्षीस. हे खेळाच्या व्यतिरिक्त पण बक्षिसं काही आहेत, ती तुम्हाला जिंकायची संधी आहे. चला दहा बोलायच्या आत या लवकर, नाही तर मग स्टॉप करणार. एक, दोन, तीन, थांबा अशी चेंज करा, हा थांबा, चार, पाच, सहा, दहा. झाले ना, आले ना, म्हणून बोललो दहा. हा आता काय करायचं, घ्या देवाचं नाव. हे देवा महाराजा, माझा आवाज खूप बारीक आहे का? हे देवा महाराजा, हे गणराया,
गजरा कीर्तन गजऱ्यावर नजरा, केसामंदी गजरा कीर्तन गजऱ्यावर नजरा, या या पोरीचा बघून छा बघून छा नवा
वा वा, जरा जोरदार ताली इनके लिए, जरा जोरात टाळ्या.
या या पोरीचा बघून छा बघून छा नवा नवा नखरा.
क्या बात है, जोरात जोरात, हा वा वा,
बघा बघा कशी जोऱ्यानं चालतय, चालताना हिची कमार हलतय.
वा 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 वा, क्या बात है.
नागिनी वाणी.